Social media influencer Atharva Sudame याने शेअर केलेल्या व्हिडिओवरून आता एक नवा वाद सुरू झालाय. हा व्हिडिओ अथर्व सुदामेने नेमका डिलीट का केला? अथर्व सुदामेवर टीका का झाली? व्हिडिओ डिलीट केल्यानंतर अथर्व सुदामेच्या मदतीला कोण कोण पुढे सरसावलं, सगळं जाणून घेऊ. अथर्व सुदामेने शेअर केलेला व्हिडिओत नेमकं काय होतं ते आधी पाहूयात. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अथर्व सुदामेने एक व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामवर शेअर केला. यामध्ये त्याने एक मुस्लिम मूर्तिकार दाखवला. अथर्व स्वतः भाविक म्हणून त्याच्याकडे जाऊन मूर्ती घेत असल्याचं दिसतंय. यावेळी मूर्तिकाराचा मुलगा अब्बू अशी हाक मारत तिथे येतो. तेवढ्यात atharva sudame आणि तो मूर्तिकार एकमेकांकडे पाहू लागतात. मूर्तिकार अथर्वला म्हणतो, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पुढे जाऊन मूर्ती पाहू शकता. मूर्तिकाराला वाटतं की atharva sudame मूर्ती खरेदी करेल की नाही. यावेळी atharva sudame मूर्तिकाराला म्हणतो, मी दुसरीकडून मूर्ती का घेऊ? गणपती आणताना तुमच्या मनात चांगलेच भाव होते ना? माझे वडील सांगतात की आपण साखर व्हावं, जी खीरही बनवते आणि शिरखुर्मा सुद्धा. तसंच आपण वीट सुद्धा व्हावं, जी वीट देवळातही लावली जाते आणि मशिदीमध्ये सुद्धा. असा संवाद या रीलच्या शेवटी होतो. मुस्लिम मूर्तिकाराकडून मूर्ती विकत घेणं या चुकीचं काय, असा संदेश अथर्व सुदामेला या रीलमधून द्यायचा होता. पण हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल झाला आणि अथर्वला टीकेचा सामना करावा लागला. हिंदू मुस्लिम ऐक्याची अक्कल atharva sudame शिकवतोय. तू करमणूक कर, लोकांना हसव आणि स्वतःचं पोट भर, यापेक्षा अभ्यास नसलेल्या वेगळ्या गोष्टींमध्ये पडू नकोस, असं म्हणत ब्राह्मण महासंघाच्या आनंद दवेंनी अथर्व सुदामेवर टीकेचा भडीमार केला. सोशल मीडियावर अनेक युजर्स अथर्व सुदामेवर भडकले. अनफॉलो करत असल्याच्या कमेंटसुद्धा त्यानंतर या व्हिडिओवर आल्या. अथर्व सुदामेने या सगळ्या ट्रोलिंगनंतर व्हिडिओ डिलीट केला. व्हिडिओ डिलीट करत अथर्वने माफीही मागितली. अथर्व नेमका काय म्हणाला ते सुद्धा पहा.
नमस्कार मित्रांनो, मी atharva sudame. काल मी एक माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकली होती आणि ती मी ऑलरेडी दुपारीच डिलीट केलेली आहे. पण बरेच लोक नाराज झाली, त्यांना ती व्हिडिओ आवडली नाही आहे. तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आत्तापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरी जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावर जसं प्रेम केलंय तसंच कायम ठेवा. धन्यवाद.
अथर्व सुदामेने व्हिडिओ डिलीट केल्यानंतर सोशल मीडियावर अनेक जणांनी व्हिडिओमध्ये नेमकं चुकीचं काय होतं असा प्रश्नही उपस्थित केला. कायदेतज्ञ असीम सरोदे या वादात उडी घेत सोशल मीडियावर म्हणाले, atharva sudame याने घाबरून व्हिडिओ डिलीट केलाय, ते योग्य केलं नाही असं वाटलं. अथर्वबाबत अनेक लोक विविध मतं मांडतात.
त्याच्या व्हिडिओतील विनोदाच्या दर्जाबाबत बोललं जात आहे, परंतु त्याने ज्या सातत्याने रील्स तयार केल्यात, स्पर्धेच्या युगात स्वतःचा एक मार्ग तयार केलाय, त्याचं कौतुक करायलाच पाहिजे. त्याचे काही विनोद अनेकांना उथळ, पानसट, निरर्थक वाटले असतील, पण ते अश्लील नव्हते. कधी उथळ, गंभीर, गमतीदार, विचार प्रवर्तक तर कधी सुमारही अशा वळणांवर एखादा विषय नेमकेपणाने हाताळला जातो तेव्हा धमक्या देणाऱ्यांना घाबरून अथर्वने त्याचा अत्यंत सुंदर आणि सामाजिकता, बंधुभाव, प्रेम जपण्याचं आवाहन करणारा व्हिडिओ डिलीट करणं मला चिंताजनक वाटलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर होणारे असे टुकार हल्ले ठामपणे परतवून लावता आले पाहिजेत, तेवढ्यासाठी मी अथर्व सोबत आहे. राज ठाकरेंनी अथर्वचं जाहीर कौतुक केलं होतं, तेव्हापासून अथर्वने अधिक जबाबदारीने अनेक विषय हाताळले असं सुद्धा दिसतं. एका उत्तम व्यंगचित्रकाराने दिलेल्या कौतुकाच्या शब्दांनी अथर्वला प्रोत्साहन मिळालं. पण आता काही सुमार धर्मवादी अथर्वला धमक्या देत असताना राज ठाकरेंनी व मनसेने अथर्वच्या सोबत उभं राहावं असे आताच माझं राज साहेबांसोबत बोलणं झालंय. अथर्वने तो व्हिडिओ पुन्हा अपलोड करावा, कोण काय करतंय ते बघूया असं म्हणत असीम सरोदे अथर्वच्या मदतीसाठी पुढे आलेत. त्यांनी एक व्हिडिओ शेअर करत असंही म्हटलंय की मी अथर्वला फोन करायचा प्रयत्न केला, त्याचा फोन बंद आहे. अथर्ववर दबाव आलेला दिसतोय. मला राज ठाकरेंचा फोन आला, मी त्यांना घडलेली घटना सांगितली, त्यांनाही वाईट वाटलं. एवढा चांगला व्हिडिओ त्याने का डिलीट केला असं राज ठाकरे म्हणाले. मी अथर्व सुदामेला फोन करतो असं सुद्धा राज ठाकरे बोलले. राजकीय स्तरातून देखील अथर्वच्या या व्हिडिओवर प्रतिक्रिया आल्या. रोहित पवार, अमोल मिटकरी याचबरोबर महाराष्ट्र काँग्रेसने सुद्धा अथर्व सुदामेचा व्हिडिओ शेअर करत त्याच्यासोबत असल्याचं म्हटलं. महाराष्ट्र काँग्रेसने म्हटलं, धर्माचं राजकारण करणाऱ्या भाजपने atharva sudame या तरुणाकडून काहीतरी शिकावं. मनातील भक्तिभाव आणि माणुसकी महत्त्वाची असते, परंतु भाजप स्वार्थी राजकारणासाठी करत असलेल्या धर्माच्या राजकारणाला या तरुणाने चपराक दिली आहे. अथर्व सुदामेला जबरदस्ती करून दबाव टाकून जरी हा व्हिडिओ सोशल मीडियावर डिलीट करायला लावला असेल तरी काँग्रेस अथर्व सारख्या तरुण मुलांच्या पाठीशी सदैव उभी आहे असं महाराष्ट्र काँग्रेसने म्हटलंय. atharva sudame हा मूळचा पुण्याचा असून लोकप्रिय social media content creator, influencer, comedian म्हणून तो सोशल मीडियावर ओळखला जातो. सोशल मीडियावर अथर्वचा लाखोंचा फॅनबेस असून सामाजिक आणि दैनंदिन परिस्थितीचा आढावा घेणारे अनेक व्हिडिओ तो त्याच्या सोशल मीडियावर शेअर करत असतो. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यामुळे सुद्धा मध्यंतरी atharva sudame हा चर्चेत आला होता. एका जाहीर कार्यक्रमात राज ठाकरेंनी हा माझा आवडता असं म्हणत अथर्वचं कौतुक केलं होतं. दरम्यान atharva sudame आता त्याच्या एका या व्हिडिओमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि वादाच्या भोवऱ्यात सुद्धा सापडलाय. अथर्व सुदामेच्या या व्हिडिओवर आता राज ठाकरे नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला अथर्व सुदामेच्या या व्हिडिओवर काय वाटतं? त्याने व्हिडिओ डिलीट केला ते बरोबर होतं का? तुमची याबद्दलची मतं कमेंटमध्ये मांडा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुण्याहून किरण शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, लोकमत.